राजकीय गाळप सुद्धा सुरू होणार आहे. दोन्ही गाळप सुरू होणार. त्यामुळे मतदार खुश आहेत, आने दो, अशा प्रकारच्या मानसिकतेमध्ये आज लोक बिलकुल तयार बसलेले आहेत. आता उमेदवारांनी ठरवायचं कितना भेजना है ऊस, ऊस म्हणतो तुम्ही म्हणून, कितना ऊस भेजना है और कहाँ भेजना है. तो यहाँ बेचेंगे तो फायदे में रहेंगे और कहीं भेजेंगे तो मैं गॅरंटी नहीं लेता. त्यामुळे या सर्व तयारीनिशी आज गर्दी पाहिली का? एवढी गर्दी कधीच पाहिली नाही. बाबासाहेब पाटील आले म्हणून गर्दी आहेच, परंतु एक चांगल्या वातावरणामध्ये गळीत हंगाम सुरू होत आहे. आगामी काळ चांगला राहणार आहे. आणि ईश्वरचरणी हीच प्रार्थना आहे की आगामी वर्ष शेतकऱ्यांसाठी सुखा समाधानाचं समृद्धीचं जावं, ही ईश्वरचरणी ही प्रार्थना. सहकार मंत्री म्हटल्यानंतर खूप जबाबदाऱ्या आहेत. मी राज्य चालवलंय, सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील त्या काळात होते, आज बाबासाहेब आहेत. आम्ही सर्व राजकीय उलथापालथ, चढ उतार, बाबासाहेबांनी थोरले बंधू बाळासाहेब जाधव, आम्ही सर्वांनी फार जवळून राजकीय चढ उतार पाहिलेले आहे. आणि त्यामुळे मित्रपक्षामधले मित्रात मित्र कोण असेल तर बाबासाहेब.